राजूभाऊ आलेले आहेत. कशासाठी आले, कशासाठी प्रचार चालू आहे सगळ्यांनाच माहीत आहे. त्यांच्या आपल्या गावातून अपेक्षा एवढीच आहे की आपल्या गावातून नेहमीसारखा लीड जायला पाहिजे. मध्यवर्ती वातावरणात थोडंफार आपण लीड कमी दिलं, आता जे काय थोडं नुकसान झालंय ते सगळ्यांनी एक जणांनी भरून काढावं आणि जास्तीत जास्त लीड राजूभाऊला द्यावा. घड्याळ चिन्ह आहे अत्यंत इथं घड्याळ चिन्हावर सगळ्यांनी शिक्का मारून प्रचंड मताने निवडून द्यावं, एवढंच मी अपील करतो.
यानंतर आपल्या बार्शी तालुक्याचे पाणीदार आमदार राजू राऊत साहेब या ठिकाणी बोलतील.
आज या ठिकाणी इर्लेतील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधव, उपस्थित सर्व मतदार बंधूंनो, घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी, आज या ठिकाणी आपल्या सर्वांनाच माहित आहे की आम्ही प्रत्येक गावोगावी जाऊन या ठिकाणी सर्वांना आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता सर्वांचे आशीर्वाद मागतो, सहकार्य मागतो बांधव. त्याचं कारण ही तसं आहे की आज ही काय आपल्या ग्रामपंचायतची निवडणूक नाही किंवा पंचायत समितीची नाही, जिल्हा परिषदची नाही, संपूर्ण जगाचं लक्ष लागून राहिलेली ही आपल्या देश पातळीवरची निवडणूक आहे. आणि पूर्वी लोकसभेची निवडणूक कधी यायची आणि कधी जायची हे सुद्धा लक्षात येत नसायचं. आणि अशा या सर्वोच्च लोकशाहीच्या या सणाच्या निमित्तानं, या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपल्यासमोर बोलत असताना आम्हाला अभिमान आहे की आम्ही आपण सर्वजण नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना बांधवांना आज त्यांनी संपूर्ण आपल्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत ठेवली, आपल्या देशाला एक सक्षम केलं, आपल्या देशाला जागतिक पातळीवरती एक मोठा दर्जा मिळवून दिला. कोरोना काळामध्ये एवढ्या संपूर्ण जगातील एवढ्या देशांच्या अर्थव्यवस्था विस्कटत असताना आज आपल्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत ठेवली. आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले, अजितदादा उपमुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या माध्यमातून आज आपण बार्शी तालुक्यामध्ये, मला आठवतं की वैराग भागामध्ये आदरणीय नानांच्या बरोबर काम करत असताना या भागामध्ये किती त्रुटी होत्या, कधी मला वाटत नाही की कधी दहा पाच लाख रुपये एखाद्या गावाला निधी येईल अशी परिस्थिती कधीच कुठल्या गावामध्ये नव्हती. परंतु या ठिकाणी मी आवर्जून सांगेन वकील साहेब, गावाचा थोडा पाठपुरावा जरी कमी असला तरी माझं दुर्लक्ष झालं नाही. फुलला फुलाची पाकळी गावामध्ये देण्याचा आहे तर रस्ता असेल, आसपासचे दोन तीन रस्ते असतील, पंचवीस पंधरा निधी असेल. त्याचबरोबर मी काका जे शब्द दिले आहे तर त्याला सुद्धा निधी दिलेला आहे. फक्त आचारसंहितेमुळे ऑर्डर पंचवीस पंधराची अडकली. तुमचं विठ्ठल रुक्मिणीचं सभागृह सुद्धा तुम्हाला एक जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्याची ऑर्डर तुमची तुम्हाला मी त्या ठिकाणी देतो.
विधानसभेच्या आत ते काम तुम्हाला या ठिकाणी सुरू झालेलं दिसेल. बऱ्याच जणांची आस्था होती की ते मंदिर व्हावं, मीही बोललो होतो आणि आपल्या सर्वांनाच माहित आहे की या ठिकाणी काम करत असताना हा प्रमुख रस्ता असेल बांधवांनो किंवा सगळ्यात महत्वाचा, आज पाटील साहेब पण माझ्या बरोबर या ठिकाणी सहकार खात्यामध्ये अधिकारी असताना काम करत असताना बऱ्याच वेळेस चर्चा झाली. मी गावामध्ये पण आलो, सीना सीना भगवती जोड कालव्याच्या निमित्तानं आज आपण बांधवांना बैठक घेतली, परंतु नव्याने उपसा सिंचन योजना त्या ठिकाणी मंजूर होण्याकरता अडचणी दिसू लागल्या. आदरणीय नानांचं स्वप्न होतं की रस्तापूरच्या माळावरती मी पाणी आणून मनोज जोशी साहेब सुद्धा त्यावेळेस आलेले होते आणि हा धागा पकडून परत त्याचं सर्वेक्षण केलं. आपल्या सगळ्याच गावकऱ्यांना माहिती आहे की मी खाजगीरित्या सुद्धा त्याचं सगळं सर्वेक्षण केलं, शासकीय अधिकाऱ्यांना घेऊन सर्वेक्षण केलं आणि आज आपल्या बार्शी उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून आपल्याला दोन पॉईंट एकोणसाठ टीएमसी पाणी मंजूर होतं आणि त्याची सातशे कोटीची प्रशासकीय मान्यता घेतली. ती मान्यता घेऊन साडेतीनशे कोटीच्या निविदा निघाल्या, त्याची कामं चालू झाली. आज उपळाई, खानवी, शिंद्री, वांगरवाडी, बोईज, गुळकुळी त्या साईडला परत कोरपळ या भागामध्ये कामं चालू. त्याच्यानंतर हे पाणी पाईपलाईन जाणार आहे, ओपन कॅनल जाणार नाही आणि त्याच्यात जे शिल्लक पाणी आपलं बचत होत होती त्या पाण्याच्या बाबतीमध्ये आपण तिसरा टप्पा त्या ठिकाणी तयार केला. तो तिसरा टप्पा म्हणजे काय की तावडीच्या तलावामध्ये पाणी एक वर्षाच्या आत पडणार आहे, डिसेंबर पर्यंत पाणी पडल. त्या तावडीच्या तळ्यातनं पाणी उचलतोय आपण, खामगावच्या टीबीच्या माळावरती घेतोय बांधवांनो आणि टीबीच्या माळावरनं ढाळे पिंपळगावच्या धरणात सोडतो. आणि आपल्या सगळ्यालाच माहिती आहे की ढाळे पिंपळगावचं धरण जे आहे ते उतळ मातेचं धरण असल्यामुळे त्या ठिकाणी पाण्याचा साठा जे अपेक्षित होतं, जे अधिकाऱ्यांनी सर्वेक्षण केलं होतं किंवा शासनाकडे किती पाण्याचा साठा होणार आहे त्याची जी नोंद आहे त्याच्या माझ्या माहितीप्रमाणे तीस टक्के सुद्धा पाणी त्यामध्ये साचत. त्यामुळं बावी असेल किंवा महागावची मंडळी असेल ते पाणी खाली येण्यामध्ये आपल्याला फार मोठ्या अडचणी. ज्या ज्या वेळेस पाणी सोडण्याचा प्रयत्न झाला त्या त्यावेळेस त्या गावाने आम्हालाच पाणी पुरत नाही, आम्ही खाली कसं सोडू, ही भांडणाचा विषय त्या ठिकाणी निर्माण झाला. त्यामुळं या सर्व गोष्टीचा विचार करून आज तावडीमधून आपण ते पाणी खामगावच्या माळावरती घेऊन ते पाणी ढाळे पिंपळगावच्या धरणात सोडतोय बांधवांनो. तो सुद्धा सगळ्या सर्वेक्षण करून प्रस्ताव त्या ठिकाणी तिसरा टप्पा सादर झाला. सहा हजार हेक्टर जमीन त्याखाली ओलिताखाली येणार आहे. त्यामध्ये भोगवती सगळा हा खालचा उंडेगाव वगैरे हा सगळा परिसर आहे, त्या परिसराला सुद्धा दर वर्षातनं जवळपास चार वेळेस पाणी सुटणार आहे. नदीवरचे जे किटवेर आहेत ते किटवेर सुद्धा भरून घेण्याची आपण त्यामध्ये पाईपलाईनच्या द्वारे त्या ठिकाणी तरतूद केलेली आहे. अशा रीतीनं बार्शी उपसा सिंचन योजना असेल, हा तिसरा टप्पा असेल, त्याचबरोबर साठवण तलावाचा विषय असेल, गावगावच्या विकासाचा मुद्दा असेल, या सातत्यानं या सर्व गोष्टींकडे आपण लक्ष देत असताना याकरता माननीय आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची यामध्ये आपल्याला फार मोठी मदत होते, राज्य शासनाची मदत होते. आणि आताच या ठिकाणी माझ्या अगोदर सांगितलं गेलं की आज शेतकऱ्यांच्या पाठीशी सुद्धा उभारत असताना आज कुठलंही संकट आलं, दुष्काळाचं असेल, अतिवृष्टीचं असेल, सततच्या पावसाचं असेल, पीक विमा असेल, खास करून इर्ल्यामध्ये द्राक्षाच्या बागा जास्त आहेत, एकोणीस कोटी रुपयाचा आपण निधी आणला. या ठिकाणी कुठलाही शेतकरी वंचित राहणार नाही याची दक्षता पूर्णपणे घेतली. जवळपास दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये चारशे बावीस कोटी रुपये या ठिकाणी शेतकऱ्याला आपण विविध नुकसान भरपाईच्या माध्यमातून मंजूर केले. फक्त बासष्ट कोटी रुपये येण्याचे राहिले, ते सुद्धा पैसे सगळ्या शेतकरी बांधवाच्या अकाउंटवरती पडले. आज या ठिकाणी सर्व स्तरातून या ठिकाणी मदत करत असताना माझी एवढीच नम्रतेची विनंती, ही निवडणूक कुठल्याही ग्रामपंचायतीची नाही. नाना असतील, देवकोते सर असतील, वकील साहेब, तुम्ही सगळेजण या ठिकाणी गावचा कारभार हाकणारी मंडळी म्हणून असेल, आज या ठिकाणी जे समाजा समाजामध्ये आज वितुष्ट निर्माण केलं जातंय होतंय, या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. मला आठवतं की मी नाना असताना नानांबरोबर एक किती गुन्ह्या गोविंदाचं गाव, इतकं जीवा पार एकामेकावरती प्रेम असणार, तीनशे पाचशे सातशेचा लीड असत. एक एक गाव म्हणलं की इतकं हक्काचं आधाराचं गाव, परंतु थोडी गावाला दृष्ट लागली म्हणायला काय हरकत नाही, थोडे कुठेतरी समज गैरसमज झाले, परंतु माझ्या माहितीप्रमाणे आता कुठेतरी हे समज गैरसमज दूर झाले. सगळ्यांना ना एका आईच्या लेकरासारखं राहावं, गावामध्ये सगळ्यालाच राहायचं. आज मराठा समाज आहे, धनगर समाज बांधव आहे, दलित समाज बांधव आहे. आज आपल्याला ह्याच गावात जन्मलेला आहे, ह्याच गावात आपला म्हातारपण जाणार आहे, ह्याच गावामध्ये आपल्याला सगळ्यातनं निघून जायचं ही प्रक्रिया आहे. कुणी या ठिकाणी जन्माला आले कुठं अमर राहिले अशातला विषय नाही, परंतु एकामेकाची तोंडवाकडी करणं हे अत्यंत चुकीचं आहे. आज प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीचा अधिकार आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या नुसार प्रत्येकाला जीवन जगण्याचा अधिकार दिला. आज कुणीतरी राजकारणाच्या स्वार्थासाठी कुठेतरी एक पोकळी सोडतंय आणि समाजामध्ये तेढ निर्माण करत, परंतु आज आपल्या थोर पुरुषाकडे आपण पाहणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीची माणसं बरोबर घेतली, सगळ्या मावळ्यांना एकत्रित केलं, हिंदू स्वराज्य निर्माण केलं बांधव. आणि आज आपण शिवजयंती साजरी करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो, अहिल्यादेवींची जयंती साजरी करतो, महात्मा ज्योतिराव फुले असतील, राष्ट्रमाता जिजाऊ असतील, अण्णाभाऊ साठे, या सगळ्या थोर पुरुषांची त्यांचा काय आदर्श घेतो आपण? एकामेकाकडे तिरक्या नजरेनं जर आपण बघायला लागलो तर गावाचा विकास होणार कसा? जर गावागावामध्ये संघर्ष निर्माण होऊ लागला तर ती परिस्थिती आटोक्यात जर नाही आली तर नेमका आपल्या पुढच्या पिढीने जीवन कसं जगायचं?
आणि ही दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळं याकडे लक्ष न देता आपण आपल्या तालुक्याचा विकास करा कसा करू शकतो? आज आपल्या जमिनी बागायत कशा होतील, आज आपल्या हाताला काम कसं मिळेल? आज वैरागच्या संतनाथ कारखाना तर तुमच्या हुशार आहे, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण धोरणात्मक निर्णय घेतो. आता काकांनी सांगितलं की आर्यांचे पैसे बुडले होते, पैसे वसूल पण करून दिले, कारखाना चालू पण करून दिला मित्रांनो. त्याच पद्धतीने संतनाथ कारखान्याला सुद्धा माझ्या काही मित्रांना मी तयार केलेलं आहे, फडणवीस साहेबांना पण बोललोय, तोही कारखाना दिमागदार मध्ये या ठिकाणी चालू होणार आहे, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा कोणी काळजी करू नका. काही माणसं मी तयार केले आणि मी जरी स्वतः करू शकत नसलो तरी काय माझ्या मित्र परिवार जे काही श्रीमंत उद्योगपती आहेत त्यांना त्या ठिकाणी मी तयार केलेलं आहे. निश्चितपणे ते त्यामध्ये या ठिकाणी काम सुरू करतील, लवकरच त्या कारखान्याचा पण भोंगा वाजेल या ठिकाणी. त्याचबरोबर सव्वा दोनशे एकर जमीन आहे या ठिकाणी, त्याच्यातली पंच्याहत्तर एकर जमीन बाद झाली आपल्या कारखान्याला, दीडशे एकर वरती एम I D C होईल. त्या एम I D सीच्या माध्यमातून आपण छोटे मोठे प्लॉट उद्योजकाला देऊ. शासनाच्या विविध योजना आहेत, आज नरेंद्र मोदी साहेबांनी असंख्य योजना या ठिकाणी सर्व स्तरावरती या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. प्रत्येक योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व स्तरावरती सहकार्य मिळालं जातं. ऐंशी कोटी लोकांना धान्याचा विषय असेल, मुद्रा योजना असेल, शेतकऱ्याच्या कंपन्यांना त्या ठिकाणी लोन देण्याचा विषय असेल, मोठ्या छोट्या मोठ्या उद्योगाला सबसिडीचा विषय असेल, आयुष्यमान भारत योजना असेल, आज बुलेट ट्रेनचा विषय असेल, नॅशनल हायवेचा विषय असेल, एवढे मोठे हवाई अड्डे असेल, संरक्षणाच्या बाबतीमध्ये असेल, एवढ्या स्तरावरती आज देश पातळीवरती काम करत असताना ही निवडणूक देश पातळीवरती आहे. आणि ते जर व्यवस्थित असतील, आपला कर्ता पुरुष जर मजबूत असेल मित्रांनो, तर कर्ता पुरुष मजबूत असल्यानंतर खाली आपल्या तालुक्याला सुद्धा विकास करण्यामध्ये आपल्याला अडचण कुठली येणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून आपण अत्यंत नियोजनबद्ध या तालुक्याचा विकास करत असताना आज ज्या पद्धतीनं जुन्या गाव होतं त्याच पद्धतीनं सगळ्यांनी खेळीमेळीमध्ये राहावं. मी सगळ्यांबरोबर चर्चा केली आहे. आज या ठिकाणी धनगर समाज बांधवांचा सुद्धा काल मेळावा झाला, या ठिकाणी सुद्धा वकील साहेब सर्वांची अस्मिता, तुम्ही सगळेजणच विरोध देवाला जातात, सगळं मराठा समाज जाते, दलित समाज जाते, धनगर समाज कोण जात नाही मला सांगा, जाता का नाही सगळेजण देवाला? कधी नाही गेले का तुम्ही लहानपणापासून? ग्रामदैवत आहे सर्वांचं. आणि मग एवढा आपण सगळ्या देवाला धर्माला मानतो, मग कशामुळं आज त्या सुद्धा ठिकाणी आज थोडी जागेची अडचण आली, मी पंधरा लाख रुपयाचा निधी दिला होता. कालच मी सांगितलं की मग तुम्ही ते जागेचा विषय सगळेजण गावातले देवपती सर तुम्ही सगळेजण सोडवा, तुम्हाला एक पर्यटन स्थळ म्हणून काय एक दीड दोन कोटी रुपयाचा एका टायमाला निधी टाकून ती सुंदर असं त्या भागामध्ये एक पर्यटन स्थळ आपण निर्माण करू, जेणेकरून यात्रेच्या निमित्तानं ज्या पद्धतीनं दुसरी पंढरी आपण म्हणतो, धाकटी पंढरी म्हणतो, धामणगावला सुद्धा आपण दोन कोटी रुपये दिले, काळेगावला दोन कोटी रुपये दिले, शेजारी तुम्ही बघताय नरसिंहाच्या मंदिराला दिले. या ठिकाणी आपण धाकट्या पंढरीला दिले, तुम्हालाही या ठिकाणी देतो. कुठलाही निधीच्या बाबतीमध्ये किटवेर लागला किटवेर देतो. ज्या ज्या भविष्य काळामध्ये तुमच्या समस्या आहेत त्या सोडवण्याकरता माझ्यासारखा कार्यकर्ता सातत्याने पुढे येईल. परंतु पुढे येत असताना आपला विकास नेमका कोण करतोय, आपल्या भविष्य पिढीला कोण सुरक्षित ठेवणार आहे, कुणामुळे या तालुक्याचा विकास होणार आहे. पाणी आल्या आल्यानंतर शंभर टक्के आपला विकास होणार. शेतकऱ्याच्या घरामध्ये सोन्याचा घास जाणार आहे मित्रांनो. आज या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांची सभा झाली, त्या दिवशी सुद्धा फडणवीस साहेबांची सभा झाली. काय आमची मागणी आहे त्या ठिकाणी? आणि मी तुम्हाला शब्द देतो, अर्चनाताई पाटील खासदार झाल्यापासून मी त्या मराठवाड्याला जाणाऱ्या पाण्याचा प्रश्न मी स्वतः हातात घेणार. ज्या पद्धतीने उपसा सिंचनचा घेतला, एका टोल्यात सातशे कोटीची मंजुरी घेतली, साडेतीनशे कोटीच्या निविदा काढल्या आणि वर्षाच्यातच काम पूर्ण व्हायला लागले. तुम्हाला जाऊन बघा, तुम्ही सगळे बघा, ते साठ प्रश्न येत आता सत्तर पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण झाले. तुम्ही जावा उपळायला वगैरे पाहुणे रावळे असतील विचारा. त्याच पद्धतीनं मराठवाड्याला जे पाणी जाणार आहे टी पीएमसी, त्या पद्धतीनं काम प्रकरण हातात घेतलं जाईल आणि ते पाणी मराठवाड्याला जात असताना आपल्या बार्शीला सुद्धा कसं आपल्या नद्यामध्ये घेता येईल तो विचार या ठिकाणी केला जाणार. त्यामुळं ढाळे पिंपळगाव धरण असेल, जवळगाव असेल, हिंगणे असेल, आज बाबळगाव असेल, साठवण तलाव असतील, ह्याच्यामध्ये सुद्धा त्याचं पाणी आपण घेण्याचा प्रयत्न करणार. त्याच्यामुळे या ठिकाणी जेवढं पाणी आपण आपल्या तालुक्याला साठवण तलाव, उपसा सिंचन योजना, मराठवाड्याला जातानाचं पाणी, किटवेर, या सगळ्या स्तरातून ज्या ज्या वेळेस आपण पाणी उपलब्ध करू बांधवांनो तेवढा फायदा जास्तीचा या ठिकाणी आपल्या शेतकऱ्याला होणार. माझ्याकडनं तुम्ही पुढे लिहून घ्या, तुम्हाला येणाऱ्या सव्वा ते दीड वर्षाच्या आत पन्नास हजार एकर जमीन बारमाही बागायत झालेली दिसेल या बार्शीची. नव्हे तुम्ही म्हणत नाही. आणि असं जर पाण्यावरती काम केलं, तुम्हाला आठवत असेल तुम्ही काय मला बोलवलं नव्हतं, परंतु मी स्वतः आलो आपल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये बैठक घेतली, सगळे अधिकारी आणले आणि तिथनं सगळे काम त्यावेळेसपासून तुम्ही पेपरला बघताय, प्रत्यक्ष काम सुरू झालेलं आहे, सगळ्या मशनी पाईपलाईनचं सगळं सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतात पाणी जाणार आहे. मी काय कुठली एक गोष्ट खोटी बोलण्याचा प्रश्नच या ठिकाणी उद्भवत नाही. आणि त्याच पद्धतीने आपण भविष्य काळामध्ये सुद्धा काम करू आणि आपण सगळेजण या ठिकाणी काम करायचं म्हणल्यानंतर बांधवांनो सत्ता लागते. तुम्ही बघितले शेतकरी पक्षाच्या माध्यमातून आदरणीय नानांनी अख्खी हयात झाली. नानांना तत्व थोडी बाजूला ठेवून भाई उद्धवराव पाटलांच्या किंवा काका असतील इथं किंवा डुळ्यांना असतील, ही सगळी मंडळी आदरणीय नानांबरोबर उद्धवराव पाटलांबरोबर या ठिकाणी काम केलेलं, बरोबर. सगळंच आयुष्य त्यांचं संघर्षामध्ये गेले. मोर्चे आंदोलन मी बघायचो लहानपणी बार्शीला, सगळा चालत मोर्चे यायचा वीस बावीस किलोमीटर, मार्केट यार्डात झोपायची, सगळ्या भाकरी घेऊन यायची, सकाळी आंघोळी पाणी तोंड धुवायची, कुणी तर आंघोळी पण नाही करायची.
भाकरी सोडायच्या, जेवण बिवणं करायचे, निघाला मोर्चा बार्शीमध्ये तहसील ऑफिसवर. आणि असंख्य मोर्चे मी पाहिले, परंतु संघर्ष केला, परंतु सत्ता हातात नसायची. त्यावेळेस सत्ता नसल्यामुळं या भागाचा विकास खुंटायचा. परंतु तुमच्या आशीर्वादानं सहकार्यातनं माझ्यासारखा एक कार्यकर्ता घालला, आमदार झाला दोनदा दोनदा. गेल्या वेळेस तर मला मतदान पण नव्हतं, तरी पण लक्ष दिलं. आता तुमच्या मतावरती मी आमदार झालो, त्याची उतराई करण्याचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करतोय. सत्ता आली, सत्ता आली म्हणून मी काम करतो मित्रांनो. सत्ता जर नसेल तर मी पण आंदोलन करत बसलो असतो. आणि आपल्याला सत्तेशिवाय पर्याय नसतो. त्यामुळं सगळ्याला माहित आहे देशाचा मूड काय आहे ती. शेवटी नरेंद्र मोदी साहेब शंभर टक्के पंतप्रधान होणार ते आपल्या सगळ्याला माहित, सर्वे आपण सगळ्यांनी पाहिलं. परंतु ते पंतप्रधान होत असताना आपला आपला हक्काचा घरातला खासदार, आपल्या मतदारसंघातला खासदार त्या ठिकाणी आपल्या प्रश्नावरती बोटवारा करायला असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर सत्तेमध्ये आपला लोकप्रतिनिधी नसेल तर आपल्याला काम करताना अडचण येणार. त्यामुळे अर्चनाताई पाटील या महायुतीचे उमेदवार आहेत. आज राष्ट्रवादीचं घड्याळ या चिन्हावरती भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी, आरपीआय, त्याचबरोबर लहुजी सेना, मनसे या सर्व घटक पक्षाची या ठिकाणी युती आहे. या युतीच्या माध्यमातून अर्चनाताई या ठिकाणी उमेदवार आहेत. बांधवांनो, कुठलाही मी एवढं एवढून किंवा एवढं प्रामाणिकपणाने या ठिकाणी चार शब्द बोलत असतात, त्याच्या पाठीमागचा उद्देश का या ठिकाणी कुणाचाही स्वार्थ असण्याचा काही संबंध नाही. परंतु या ठिकाणी आपला हक्काचा खासदार पाठवण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्या पुढच्या लेकरा बाळाचं, कच्च्या बच्चांचं जीवन उंचवण्याच्या दृष्टिकोनातून आपण अर्चनाताई यांना एक मत द्या आणि आपलं त्यांचं मत आपल्या नरेंद्र मोदी साहेबांना जाऊ द्या. आणि मग बार्शी आणि युवक विकास ही सगळी जबाबदारी माझी असणार आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी कुठली काळजी करू नका. परंतु सगळ्यांनी एका कुटुंबातलं सारखं राहावं आणि सगळ्यांनी आनंदात राहावं एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि मला या आठ पंधरा दिवसामध्ये एक चांगलं आठवड्यामध्ये वातावरण दिसायला लागलं. जी वेगळी वेगळी तोंड झाली होती ती एका जागेवरती आली, सगळी एकत्र आली, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि असं त्याचं रूपांतर मतामध्ये करा आणि आपल्या बार्शीचा वैराग भागाचा विकास करून घ्या एवढी या ठिकाणी विनंती करून माझे दोन स्मशानभूमीचं पण सांगितलं. स्मशानभूमीला संजू नानाची इथं जागा आहे. नाना, तुमची जर संमती असेल तर त्याला काय पाच सात लाख रुपये शेडला वगैरे काय ते लागतील, पाच दहा लाख रुपये त्याचाही निधी तुम्हाला देतो. आणि स्मशानभूमीसारखा प्रश्न एवढा इतके दिवस झाले गंभीर आहे, ही बाब माझ्यासमोर आली नाही, मला सुद्धा लय भूषणावर गोष्ट नाही. जोही निधी लागेल तेवढा मला सांगा, तेवढा निधी उपलब्ध करून देण्याची माझी जबाबदारी असेल. फक्त जागेचा विषय तुम्ही सोडून द्या, निधीची जबाबदारी माझी मी या ठिकाणी घेतो. आणि माझे दोन शब्द संपतो. फक्त आता काही थांबत नाही, मला चार गाव आहेत पुढं, परत कधी निवांत येऊन तुमच्यावर गप्पा माराल, परंतु मला पुढच्या गावाला निघण्याची परवानगी द्यावी आणि आशीर्वाद द्यावी एवढी विनंती करून माझे दोन शब्द संपतो.
माझी सर्वांना एक.